माननीय Shri Atul Kulkarni I P S police अधीक्षक सर सोलापूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली सुवर्ण कृषी सोलापूर व शेतकरी प्रेरणा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमाअंतर्गत महाराष्ट्रातील कृषी शास्त्रज्ञ यांनी संशोधित केलेल्या सेंद्रिय निविष्ठा व तंत्रज्ञान प्रशिक्षण व मार्गदर्शन शेतकऱ्यांना उपलब्ध करून देऊन त्याची उत्पादनं अल्प खर्चात दुप्पट करण्याचे, विषमुक्त अन्नधान्य तयार करण्याचे नियोजन आहे. श्री पवार मेकॅनिकल इंजिनियर चाळीसगाव या कृषी संशोधक शास्त्रज्ञाने संशोधन केलेल्या निविष्ठांचे मका व ऊस या पिकांमध्ये भरघोस उत्पादन आलेले आहेत. भविष्यात हा उपक्रम कृषीप्रधान भारत देशाच्या कृषी व्यवस्थेस दिशादर्शक ठरेल असे मत नानासाहेब कदम Police kisan या संस्थेचे संस्थापक सचिव यांनी बोलताना व्यक्त केलं आहे. लवकरच पंढरपूर व सोलापूर या ठिकाणी या उपक्रमाची प्रशिक्षण केंद्रे, डेमो प्लॉट तयार होणार आहेत.
मी सचिन शांताराम पवार अ, मक्का लागवड केली आहे पाच अ, नोव्हेंबरला आणि पवार ॲग्रोचे प्रोडक्ट्स वापरलेले आहेत. पहिलं वापरलं होतं मी एफकॉन. एफकॉनचे मला असे फायदे दिसून आले की जे बी मी खतं सोडले, युरिया काही पंधरा पंधरा, त्याने धर एफकॉनचे फायदे असे झाले की त्याने धरून ठेवले आणि हळूहळू प्रोसेस चालू ठेवली. त्याच्यामुळे त्याचे म, जे म, मक्याला जी थिकनेस आलेली आहे ती आज रोजी अशी आहे डायरेक्ट. आणि नंतर प्रजल वापरलं पाण्याचा तुटवडा पडू नये म्हणून. आणि अं, प्रजलमुळे मला जे पाणी मी सहा दिवसांनी देत होतो ते आज दहा बारा दिवसांनी बी जरी दिले तरी मक्का एकदम हिरवीगार आणि अं, लुसलुशीत राहिली. आणि नंतर बायोमिन वा वापरलं तर त्याचे फायदे इतके दिसले की ती आज पासष्ट दिवसाची अं, मक्का आहे, तर ती आज माझ्या हातापेक्षा पण उंच झालेली आहे, जवळजवळ सात साडेसात फूट आज रोजी पासष्ट दिवसाची आहे. आणि बायोमिनमुळे आणि अं, प्रजल आणि एफकॉनमुळे खालचे जे पाने आहे पा, हा हा उगल्या बरोबरीचा पान पान आहे, ते आज रोजी जसे तसे हिरवे आहेत. हे पाहून घ्या सगळे, ते सुद्धा पिवळे पडलेले नाही डायरेक्ट. आणि मक्काचा स्टंप, मक्याची ग्रोथ आणि स्टंप बी पाहून घ्या कसे आहे, डायरेक्ट हातात मावत नाही हा एक. आणि निसलेली पण नाही अजून, फक्त पासष्ट दिवसाची मक्का आहे. या प्रोडक्टने इतका फायदा झाला मला की मागच्या वर्षी माझी मक्का जवळजवळ या स्थितीत जेव्हा होती तेव्हा इथून खाली पूर्ण पिवळसर राहायचे डायरेक्ट. आणि यावर्षी तिची थिकनेस अशी आहे, डायरेक्ट हिरवी गर्द दिसते डायरेक्ट एकदम पवार ॲग्रोचं प्रोडक्ट वापरल्यामुळे मी. आणि भरपूर फायदा झाला मला पवार ॲग्रोचं प्रोडक्ट वापरल्यामुळे. मागच्या वर्षी माझी जी मक्का होती ती लहान असतानाच पिवळी पड पडून जायची, पण मी एफकॉन वापरल्यामुळे आहे ना, तर माझे जे खतं आहेत ते हळूवार लागत गेले आणि जेव्हा त्यांना पाहिजे तेव्हाच मिळत गेले. त्याच्यामुळं यावर्षी तिचा पिवळेपणाचा थोडासाही प्रादुर्भाव दिसला नाही आणि एकदम हिरवी गर्द दिसते डायरेक्ट. त्याच्यात फायदा बी एक आहे, समजा एफकॉन जर टाकलं तर युरिया जर आपण दिला तो युरिया जो पाच दिवसांनीच लागू पडतो तो पंधरा ते वीस दिवसपर्यंत एफकॉन धरून ठेवतो. त्याचा एफकॉनचा फायदा असा आहे की अजून त्याच्यामुळं त्याला हिरवटपणा आणि पूर्ण निळसरपणा आहे डायरेक्ट मक्याला. आणि एवढी आजपर्यंत जी मक्का झाली आठ फुटाची, तर मला कॉस्ट इतकी कमी लागली आहे, खतांचं पण फायदा झाला आहे त्याच्यात, कमी लागले खतं आणि पेस्टिसाईडसुद्धा कमी लागली आहे आणि खर्चही फार कमी लागला मला डायरेक्ट. जमिनीची प्रत पण पाहून घ्या कशी एकदम हलक्या प्रतीची आणि त्याच्यात मक्याचं पीक एवढं भारी आहे. या प्रोडक्ट्समुळे एवढं जोरदार आहे. पाहून जमीन पाहून घ्या डायरेक्ट, डायरेक्ट हलकी आहे, काळी नाही, कुछ काहीच नाही डायरेक्ट. बाय बायोमिन वा मुळे एक फायदा झाला अजून, मुळ्यांची संख्या पहा किती कुठपर्यंत झाली आणि दरवर्षी एवढ्या मुळ्या पांढऱ्या मुळ्या राहायच्या नाही, यावर्षी पार एक फुटापर्यंत मुळ्या आल्या आहेत.